नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी आहे अरबी समुद्रात एक चक्राकार स्थिती आहे दक्षिण भारतातील पावसाळी वातावरण कमजोर झालेलं आहे आपण बघतो की थोडं नाशिक जिल्ह्यामध्ये धुळे जळगाव काही प्रमाणामध्ये बुलढाणा अकोला अमरावती आणि पालघर जिल्ह्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण आहे दक्षिण भारतामध्ये मात्र विरळ पावसाळी वातावरण आहे मात्र भारत महाराष्ट्राचा प्रभाव पावसाळी कमी झाला आहे आपण बघतो जवळपास नऊ तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण कमी राहील मात्र नऊ तारखेपासून उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र अशी थंडी वाढायला सुरुवात होणार आहे थंडीचं प्रमाण पुन्हा दहा तारखेला उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि संपूर्ण विदर्भात जोरदार थंडी सुरू होईल थंडीचं प्रमाण अकरा तारखेलाही असणार आहे हलक्या स्वरूपात बारा तारखेला थंडी राहील जवळपास पंधरा तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपाची थंडी राहणारे दक्षिणी भागात मात्र थंडीचं प्रमाण कमी राहण्याचा अंदाज आहे जे फेस मॉडेलने मध्य महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती सिंधुदुर्गमध्ये थोडं पावसाळी वातावरण दाखवलं आहे हलकं वातावरण सात तारखेलाही सिंधुदुर्गमध्ये असेल थोडं आठ तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून आणि पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज जे एफ एस म्हणाले कायम ठेवला आहे उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि मध्य भारतावर आणि पूर्व भारतावर तयार होत असलेलं वातावरण विदर्भाच्या पूर्व भागात पावसाळी वातावरण तयार करेल हे वातावरण दहा तारखेपासून कमजोर होईल पुढे जवळपास पंधरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही स्कायमेटने देखील पूर्व विदर्भामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज आठ तारखेला दिला आहे थोड्याफार फरकाने हे वातावरण नऊ तारखेलाही पूर्व विदर्भात असू शकतं ई सी एम डब्ल्यू मॉडेलने उद्या महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती कायम असण्याचा अंदाज दिला आहे सात तारखेला देखील पूर्व विदर्भात ढगाळ वातावरण राहणार रा आहे आठ तारखेला देखील पूर्व विदर्भात पावसास अनुकूल स्थिती आहे थोडंफार वातावरण अति पूर्व भागामध्ये विदर्भाच्या असण्याची शक्यता आहे कारण उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आहे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलनुसार या व्हर्जनचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये उद्या आणि आज रात्री देखील ढगाळ वातावरण आहे आपण दिवसभरासाठी जरी पुढे सात तारखेला बघितलं तर केवळ पूर्व विदर्भामध्ये ढगाळ वातावरण आहे थोडं पावसाळी वातावरण तयार होतं आहे त्याच दरम्यान उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आणि अगदी अरबी समुद्रामधून एक ट्रफलाईन उत्तर भारताकडे जाते आणि त्यामुळे थोडा त्याचा विदर्भात संबंध येत असल्यामुळे गारपिटीची शक्यता निर्माण होते मात्र हे वातावरण फार प्रभावी राहणार नाही लवकरच हे वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे आज महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये अधिक ढगाळ परिस्थिती राहिलेली आहे थोडं धुळे नंदुरबार जळगावकडेही ढगाळ परिस्थिती आहे परंतु फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही आपण जरी अगदी अकरा तारखेपर्यंत ता अंदाज पुढे सरकवला तरी देखील केवळ पूर्व विदर्भामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती नांदेड परभणीच्या दरम्यान थोडी ढगाळ परिस्थिती राहील अगदी सिंधुदुर्ग कोल्हापूरकडे का काही पावसाळी वातावरण राहील त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव मात्र कमी होतो आहे मग की नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा छत्रपती संभाजीनगर जालना परभणी नांदेड इकडे सातारा पुणे पूर्व धाराशिव सोलापूर पूर्व भागामध्ये अजूनही आज रात्री पावसाचा अंदाज आहे उद्या दिवसभरामध्ये ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात बऱ्याच भागात राहण्याची शक्यता आहे सोलापूर लातूर भागामध्ये देखील पावसास अनुकूल स्थिती निर्माण होण्याचा अंदाज बघतो आहोत त्यानंतर मात्र हे वातावरण थोडं विदर्भाच्या दिशेने सरकण्याचा अंदाज आहे आपण आठ तारखेला यापूर्वी ही विदर्भात अंदाज दिलेला आहे आणि आपण बघतो नागपूर भंडारा गोंदिया या काही भागात अगदी वर्धा यवतमाळपर्यंत पावसाळी वातावरण तयार होणं आठ तारखेला शक्यता आहे त्यानंतर मात्र म्हणजे नऊ तारखेनंतर हे संपूर्ण वातावरण विरून जाणार आहे त्यामुळे या पावसाचा प्रभाव नऊ तारखेनंतर संपतो आहे दहा तारखेला थोडं ढगाळ वातावरण दक्षिण किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहील मात्र त्याचा फार प्रभाव राहणार नाही आणि दहा तारखेनंतर पुन्हा एकदा थंडीला सुरुवात होणार आहे अकरा तारखेला गोंदियामध्ये अकरा अंश एशियस तापमान राहणार आहे आणि बऱ्याच भागात जवळपास चौदा बारा अंश एल्शेअस पर्यंत तापमान उतरणार आहे म्हणजे पुन्हा एकदा थंडीची लाट महाराष्ट्रात पसरणार आहे आपण बघतो पाच तारखेला बारा तारखेला गोंदियामध्ये दहा अंश एशियस तर गडचिरोलीला अकरा अंश एशियस तापमान होईल महाराष्ट्रातल्या बहुतांश भागात पंधरा चौदा तेरा काही ठिकाणी बारा अंश सेल्शियस तापमानाचा पारा उतरणार आहे त्याच प्रमाणात थंडी तेरा तारखेला राहील थोड्या चढ उतारं जरी थंडीत झाले तरी त्याच अंशाची थंडी चौदा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये असणार आहे त्यामुळे दहा तारखेनंतर थंडीचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा